जून दोन हजार बावीस मध्ये शिवसेनेतून एकनाथ शिंदे यांनी त्यांच्याबरोबर चाळीस आमदार घेऊन ते वेगळे झाले, पण त्यांनी शिवसेना हे नाव आणि शिवसेना पक्षाचं धनुष्यबाण हे चिन्ह आपलंच आहे आणि आपणच खरे शिवसेनेचे वारसदार आहोत असं जाहीर केलं आणि त्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांना निवडणूक आयोगानं ते चिन्ह देखील दिलं. हे आपण मागच्या दोन तीन वर्षांमध्ये बघितलंय. या गोष्टीचा सुप्रीम कोर्टामध्ये जो निकाल लागणार होता तो निकाल अजूनही पेंडिंग आहे, त्यावरती आज निकाल लागणार आहे आणि यामध्ये काय होऊ शकतं याच्याबद्दल चर्चा चालू झालेली आहे. असीम सरोदे यांनी काल एक स्टेटमेंट दिलं होतं. आज सकाळी घटनातज्ञ उल्हास बापट यांनी एक पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी काही महत्त्वाचे मुद्दे मांडले. त्यांनी दोन गोष्टींबद्दल इथं स्पष्ट केलं की पहिली गोष्ट म्हणजे पक्षांतरबंदी कायदा, या कायद्यानुसार काय होऊ शकतं आणि काय निकाल सुप्रीम कोर्ट देऊ शकतं. याशिवाय त्यांनी दुसरी गोष्ट सांगितली ती म्हणजे चिन्ह कुणाला मिळू शकतं आणि त्याच्यासाठी काय प्रोसिजर आहे. यामध्ये नक्की काय काय उल्हास बापटांनी सांगितलं ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूया. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय The Marathi Bana. एका पक्षातून दुसऱ्या पक्षात जाणारं जे कल्चर आहे किंवा एक पक्ष फुटून दुसऱ्या पक्षात जायचं आणि तिथंही आपलं पद ठेवायचं हे जे कल्चर आहे हे थांबवण्यासाठी राजीव गांधींनी सगळ्यात पहिल्यांदा हा कायदा केला. त्यानंतर या कायद्यामध्ये एक अशी पळवाट होती की एक छेद तीन तृतीयांश म्हणजे दहा पैकी जवळजवळ साधारण चार आमदार जर पक्ष सोडून एकत्र जात असतील तर त्यांचं डिस्क्वालिफिकेशन होत नाही, म्हणजे त्यांची आमदारकी किंवा खासदारकी जात नाही असं पक्षांतरबंदी कायद्यात होतं. नंतर मग वाजपेयींच्या काळात एक्क्याण्णवी घटना दुरुस्ती केली गेली आणि हा नियम काढून टाकला गेला. मग त्यामध्ये नवीन नियम आला की दोन छेद तीन तृतीयांश म्हणजे जवळजवळ दहा पैकी सात लोक जर एकत्र जात असतील तर मात्र ही पक्षांतरबंदी त्याला लागू होणार नाही आणि ते सक्सेसफुली दुसऱ्या पक्षात जाऊ शकतील किंवा दुसरा गट स्थापन करू शकतील, त्यांची आमदारकी रद्द होणार नाही. आमदारकी रद्द कधी होऊ शकते? जेव्हा पक्षानं सांगितलेल्या नियमाप्रमाणे मतदान केलं किंवा सांगितलं नसतानाही मतदान केलं, दुसऱ्याला केलं, या केसेसमध्ये देखील आमदारकी रद्द होऊ शकते, खासदारकी रद्द होऊ शकते असं हा कायदा सांगत होता. पण यामध्ये पळवाट काढली गेली. एका वेळेला जास्तीत जास्त चाळीस लोकांनी शिवसेना सोडली आणि नवीन गट स्थापन केला आणि त्यानंतरचा वाद मग सुप्रीम कोर्टात पोहोचला आणि तो आज देखील चालू होता. ज्यावेळी या गोष्टीचा टप्प्याटप्प्यानं निकाल लागत गेला त्यावेळी सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिस होते डी वाय चंद्रचूड आणि उल्हास बापट म्हणतात की डी वाय चंद्रचूड यांनी निकाल तर व्यवस्थित दिला. यामध्ये डी वाय चंद्रचूड यांनी तीन पळवाटा शिल्लक ठेवल्या आणि त्या पळवाटांमध्ये त्यांनी सांगितलं की अशा पद्धतीचं जे डिस्क्वालिफिकेशन आहे त्याच्यावरती निर्णय द्यायचा अधिकार गव्हर्नरला म्हणजे राज्यपालांना नसून तो स्पीकरला म्हणजे तिथल्या सभागृहाच्या अधिकाऱ्याला असतो आणि त्यामुळे स्पीकर जो निकाल देईल तो फायनल असेल आणि त्याप्रमाणे मग स्पीकरनं म्हणजे तेव्हा नार्वेकर हे स्पीकर होते आणि त्यांनी या पद्धतीचा जो निकाल रिझनेबल टाइममध्ये द्यायला पाहिजे होता तो त्यांनी दिला नाही, त्याला त्यांनी जास्त वेळ लावला, अशी एक पळवाट त्यांनी ठेवलेली होती. दुसरी गोष्ट म्हणजे या कायद्यामध्ये सांगितलंय की दोन छेद तीन म्हणजे जवळजवळ सदुसष्ट टक्क्यापेक्षा जास्त आमदार किंवा खासदार एका वेळेला गेले पाहिजेत. पण तसं एका वेळेला म्हणजे काय, एका दिवशी एका क्षणालाच या सर्वांनी आपला पक्ष सोडला पाहिजे. असं व्हायला नको की आज काही लोक गेले, दुसऱ्या दिवशी काही लोक त्यात ऍड झाले, तिसऱ्या दिवशी काही लोक ऍड झाले, अशा पद्धतीने या गोष्टी व्हायला नकोत असं देखील कायद्यात सांगितलेलं आहे. आणि तरी देखील त्याचा चुकीचा अर्थ लावला गेला आणि कोणत्याही प्रकारचं मर्जर झालं नाही. आणि यामध्ये तिसरी एक गोष्ट म्हणजे सुप्रीम कोर्टानं सांगितलं होतं की स्टेटस को ठेवा. आता स्टेटस को ठेवा याचा अर्थ उल्हास बापट म्हणतात की स्टेटस को ठेवा याचा अर्थ त्यावेळी जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते त्यांना मुख्यमंत्री पदावर ठेवा आणि मुख्यमंत्री ज्या पद्धतीने सांगतील त्या पद्धतीने मग स्पीकरनं कारभार करायला पाहिजे आणि त्या पद्धतीनेच पुढच्या सगळ्या गोष्टी व्हायला पाहिजेत. पण इथं काय केलं गेलं, विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस होते आणि देवेंद्र फडणवीसांच्या सांगण्याप्रमाणे मग सभागृह भरवलं गेलं आणि बहुमत सिद्ध करण्यासाठी एकनाथ शिंदेंना सांगितलं गेलं. खरं तर असं करणं हे घटनेप्रमाणे चुकीचं होतं असं उल्हास बापट यांनी सांगितलं. ते म्हणाले की स्टेटस को अँटीचा अर्थ असा होतो की तेव्हा ठाकरे मुख्यमंत्री होते आणि ठाकरेंनाच मुख्यमंत्री ठेवायला पाहिजे होतं जोपर्यंत निकाल लागत नाही, या गोष्टीचा काहीतरी निकाल सुप्रीम कोर्ट देत नाही तोपर्यंत त्यांना तिथं ठेवणं गरजेचं होतं. पण तसं केलं गेलं नाही, या गोष्टीला फाटा दिला गेला आणि स्पीकरनं जो निर्णय घेतला तो फायनल केला गेला. स्पीकरनी सांगितलं की मुख्यमंत्री ठाकरेंनी राजीनामा दिलेला आहे, त्यामुळे त्यांना परत आपण काही त्या जागेवरती बसवू शकत नाही. त्यानंतर मग पुढचा महत्त्वाचा प्रश्न येतो की एखाद्या पक्षाचं चिन्ह अशानंतर पक्षामध्ये फूट झाल्यानंतर कुणाला मिळणार. यामध्ये देखील उल्हास बापटांनी तीन गोष्टी सांगितल्या, या तिन्ही देखील महत्वाच्या आहेत. ते म्हणाले की सिम्बॉल्स ऑर्डर एकोणीसशे अडुसष्ट नुसार हा चिन्ह कुणाला द्यायचं ठरवण्याचा अधिकार हा इलेक्शन कमिशनचा आहे आणि बऱ्याच वेळेला इलेक्शन कमिशन हे सरकारच्या मर्जीप्रमाणे काम करतं असाही त्यांनी आरोप केला. ते म्हणाले की घटना काय आणि घटनेप्रमाणे कोण वागतोय, दोन्ही गटांपैकी पक्षाची घटनेप्रमाणे कोण वागतोय किंवा घटनेप्रमाणे कोण चालतोय हे पहिल्यांदा ठरवलं गेलं पाहिजे, ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे संघटनेमध्ये बहुमत कुणाकडे आहे, संघटनेमधले लोक कुठल्या व्यक्तीच्या बाजूने आहेत त्या बाजूनं चिन्ह राहिलं पाहिजे, ही दुसरी गोष्ट. आणि तिसरी गोष्ट म्हणजे कायदे मंडळामध्ये म्हणजे विधानसभा असेल तर विधानसभेमध्ये कुणाकडे बहुमत आहे, अर्थात चाळीस आमदार हे एकनाथ शिंदेंच्याकडे होते, त्यामुळे एकनाथ शिंदेंच्याकडे बहुमत होतं, त्यामुळे एकनाथ शिंदेंच्या या विधानसभेतल्या कायदेमंडळातल्या बहुमताच्या जीवावरती त्यांना पक्षाचं चिन्ह देण्यात आलं आणि डी वाय चंद्रचूडांनी हा पक्षचिन्ह देण्याचा निर्णय घेतला जो खरं तर चुकीचा होता असं उल्हास बापटांचं म्हणणं आहे. कारण फक्त कायदेमंडळातलं बहुमत इथं बघून चालणार नाही, तर त्याशिवाय पक्षाच्या घटनेप्रमाणे कोण चालतंय आणि संघटनेमध्ये कुणाचं बहुमत आहे या गोष्टी देखील बघितल्या पाहिजेत. आता यामध्ये एकनाथ शिंदेंनी देखील सुप्रीम कोर्टामध्ये जो युक्तिवाद केलाय त्यामध्ये त्यांनी काही पळवाटा काढलेल्या आहेत किंवा काही चुका शोधून काढलेल्या आहेत, ज्यामध्ये uddhav Thackeray जेव्हा पक्षप्रमुख झाले फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये तेव्हा त्याची गोष्ट इलेक्शन कमिशन पर्यंत पोहोचवलेली नव्हती किंवा ती माहिती दिलेली नव्हती. एकोणीसशे नव्याण्णव साली घटना बनवलेली होती, त्या घटनेमध्ये काही गोष्टी नमूद नव्हत्या वगैरे वगैरे अशा काही गोष्टी आहेत ज्यांच्या आधारावरती हा निकाल दिला जाईल. सुप्रीम कोर्टामध्ये आज दिवसभर ही चर्चा चालेल आणि त्यानंतर हा निकाल येईल तेव्हा येईल. पण आता सध्या तरी उल्हास बापट यांचं असं एक स्पष्ट मत आहे की एकनाथ शिंदेचं सरकार हे पहिल्या दिवसापासून घटनाबाह्य सरकार होतं, हे त्यांनी अनेक वेळा आतापर्यंत सांगितलेलं आहे. आजही त्यांनी तेच सांगितलं, हे घटनाबाह्य सरकार होतं. निकाल काय लागेल ते मी सांगू शकत नाही असं ते म्हणाले, पण निकाल काय लागायला पाहिजे हे मी तुम्हाला सांगितलं असं उल्हास बापट म्हणाले. या मुद्द्यावर बोलताना कायदेतज्ञ असीम सरोदे यांनी देखील एक प्रतिक्रिया दिलेली होती. ते म्हणाले होते की अशा प्रकारे शिवसेना नाव आणि धनुष्यबाण हे पक्षचिन्ह सुनावणीची तारीख उद्या सुप्रीम कोर्टात आहे, पण सदतीस नंबरचे मॅटर सुनावणीसाठी रीच होणे कठीण आहे. आता लोकांचा नवीन प्रश्न, जर एकनाथ शिंदेकडून पक्षचिन्ह व शिवसेना नाव काढून घेतले तर मुंबई महापालिकेत काय होईल? मला वाटते शिंदे सेना भाजपमध्ये विलीन होईल व एकनाथ शिंदे यांचे राजकीय महत्त्व एकदम कमी होईल. शिंदे सेनेतील अनेक जण उद्धव ठाकरेंकडे स्वगृही परत जातील व मूळ शिवसेना अधिक ताकदवान होईल. उद्धव आणि राज ठाकरे मिळून मुंबई महापालिकेत राजकारण फिरवू शकतील. सर्वोच्च न्यायालयातील एका निर्णयामुळे सुरू झालेला खेळ सर्वोच्च न्यायालयच कधीतरी संपवेल. अर्थात असीम सरोद यांच्या प्रतिक्रियेबद्दल जास्त बोलायचं कारण नाही, कारण ते ठाकरे गटाची बाजू सुप्रीम कोर्टामध्ये मांडणाऱ्या काही वकिलांच्या पैकी एक आहेत. त्यामुळे त्यांचं आपण जरी बाजूला ठेवलं तरी उल्हास बापटांचं मत मात्र महत्त्वाचं असणार आहे. या मुद्द्यावरती खरी शिवसेना कोणाची या प्रश्नाचं तुमचं उत्तर काय, चिन्ह कुणाला मिळालं पाहिजे ते तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.